नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोबीचे मंचुरियन. चला तर आपल्याला मंचुरियन बनवायचे आहे, तर त्याचे साहित्य बघूया. मी एक छोटा कोबी घेतलेला आहे आणि तो अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे पाण्याने. आणि पाणी हे बघा, आपण पाणी निथरत ठेवलेलं आहे. टाकण्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी मैदा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी छोटी, लाल तिखट घेतलेलं आहे, थोडीशी मिरची दळून घेतलेली आहे, हिरवी मिरची दळून घेतलेली आहे, लसणाची पेस्ट आहे एक चमचा, अद्रकची पेस्ट आहे एक चमचा, एक छोटा चमचा कलर घेतलेला आहे लाल कलर, चवीनुसार मीठ. तर चला आता आपण साहित्य एकत्र करूया. चला आता मंचुरियनला लागणारे साहित्य आपण टाकूया. आता मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, आता हा मी गाळून घेणार आहे, कारण की आपण मैदा हा डायरेक्ट वापरायचा नाही, आपण हा पॅकिंगचा मैदा असतो, त्याच्यामुळे आधी हा स्वच्छ गाळून घ्यायचा बारीक चाळणीने. आणि आपण हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ कमी जास्त करू शकतो आपण. कॉर्नफ्लॉवर पण मी गाळून घेणार आहे. आता एक चमचा लाल तिखट घेतलेले ते पण त्याच्यात टाकणार आहे. हिरवी मिरची दळून घेतलेली जरा, लसणाची पेस्ट, अद्रक, आपला फूड कलर. आता आपल्याला हे सर्व टाकून झाले साहित्य. आता हे कोबी पण आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे कोबीचं पाणी ना पूर्ण निथरून घ्यायचं. आपल्याला एक मंचुरियन करताना कालवताना त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचं नाही. जर गरज वाटली तर थोडंसं किंचितचं पाणी घ्यायचं आणि टाकायचं, कारण की पाण्याचा वापर हे करतच नाही मंचुरियनमध्ये. मीठ टाकल्याने जेव्हा आपण मीठ टाकतो ना याच्यात तर मिठाचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाण्याचा वापर शक्यतो करत नाही. आता चवीनुसार मी मीठ टाकून घेणार आहे. आता मी हाताने चांगल्या प्रकारे हे मळून घेणार आहे असं.
हे बघा, अशा प्रकारे आपलं हे पीठ झालं आहे मळून आणि चांगलं त्याला मसळून घ्यायचं. आणि आपल्याला हे जास्त पाणी म्हणजे का टाकत नाही की आपल्याला हे मंचुरियन आपले चांगले कुरकुरीत व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त पाणी घालायचं नाही. मी ते ही छोटी वाटी भर आहे ना तेवढं मी याच्यात पाणी टाकलं होतं आणि मसळून घेतलं, कारण की मीठ घातल्याने त्याला पाणी सुटतं. आता हे आपण 5 ते 10 मिनटासाठी झाकून देणार आहेत. चला आता आपले 10 मिनटं झालेले आहेत, 5 ते 10 मिनटं, आणि आपले हे पीठ पण छान भिजले गेलेले आहे मंचुरियनचं. हे बघा, आणि मी गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता आपलं तेल पण आता तापत आलेलं आहे. आता मी मस्त छोटे छोटे भजी असे भज्यांसारखेच मी करणार आहे. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. आता मी अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तेलामध्ये मी सोडून घेणार आहे. याला तुम्ही गोल आकार पण देऊ शकतात, पण मी अशा प्रकारे आता हे तेलामध्ये गोळे सोडणार आहे. चला का, हे बघा अशा प्रकारे मस्तपैकी थोडासा कमी गॅस करून द्यायचा आणि मंचुरियन आपले चांगले कुरकुरीत तळून घ्यायचे. हे बघा किती छान कलर पण आलेला आहे आणि कुरकुरीत पण झाली मंचुरियन आपली. चला तर मग आपले मंचुरियन खाण्यासाठी तयार झाले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.